Sir. Good evening everyone. सगळ्यांना नमस्कार. आजचं Vidya Shaktiचं विज्ञानच्या क्लासमध्ये सगळ्यांना स्वागत आहे. I hope everybody is doing good. तुम्ही सगळेजण कसं आहे? तुम्ही पूर्ण दिवस कसं गेलं? तुमची क्लासेस कसं गेलं? येस, खूप सारा अभ्यास केला की नाही तुम्ही? Yes, I hope everybody is doing good आणि तुम्ही सगळं छानपैकी तुमची एक्झाम्स, फायनल एक्झामसाठी प्रिपरेशन करायला. येस, आणि त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या हेल्थ पण तुम्ही प्रोटेक्ट करून घ्यायला आणि त्याच्याबद्दल पण तुम्ही जागृत हाय म्हणून घेतो. ओके, सो आजचा क्लास आम्ही स्टार्ट करूया, बट बिफोर that आमचा मोटिवेशनल कोट बघून घेऊन येऊ आपण. ओके, सो सगळ्यांना माझं स्क्रीन दिसालय? ओके, सो स्क्रीन वरती काय दिसालय आम्हाला? What does it say? Consistency is more important than perfection. Consistency म्हटलं तर काय? एनीबडी? ह्याचा अर्थ काय आहे मन मला सांगा. Anybody can tell me? Okay, so consistency म्हटलं तर तुम्ही कोणतं बी एक विषय दररोज तुम्ही प्रॅक्टिस करायला, त्याच्याबद्दलच तुम्ही कंटिन्युअस एफर्ट्स घालायला. फॉर एक्झाम्पल, उदाहरण घेतलं तर तुमची ड्रीम्स काय राहतात? येस, फॉर एक्झाम्पल आता तुम्हाला फ्युचरमध्ये एक आर्मी ऑफिसर या फिर आर्मी जॉईन करायचं तुमचं ड्रीम आहे म्हणून घेऊया. सो त्याच्याबद्दल तुम्ही काय करता? तुम्ही आफ्टर अ सर्टन एज तुम्ही तुमचं स्कूलिंग झाल्यानंतर त्याच्याबद्दल ते एक्झाम्सबद्दल तुम्ही प्रिपरेशन स्टार्ट करता आणि फिजिकल एक्झाम्स पण पास करून घ्यायला दररोज पण तुम्ही एक्सरसाइज, वर्कआउट सगळं करता. Yes or no? So daily तुम्ही फर्स्ट ऑफ ऑल प्रति दिवस तुम्ही कन्सिस्टंटली तुम्ही त्याच्याबद्दल वर्क केलं तर तुम्हाला काय मिळते? सक्सेस मिळते. आता तुम्ही एक दिवस करता, नंतर तुम्ही सोडून सोडता, तुम्हाला काय तर अचीवमेंट करायला होते? येस, परफेक्टली ते नाही आले सोड मला मन सोडून सोडलं तर तुम्ही कवा तर कोणचं बी ड्रीम राहू दे या फिर कोणचं बी काम तुम्ही अचीव करायला होते तुम्हाला? बिलकुल बी नाही होते. Yes or no? So perfection correctly याव कवा येते तसं तुम्ही दररोज प्रॅक्टिस केलं तर, तुम्ही दररोज त्याच्याबद्दल वर्क केलं तर तुम्ही परफेक्ट होता. आणि कन्सिस्टन्सी, येस, सुसंगतात तुम्ही काम केलं तर काय होते?
तुम्हाला सक्सेस मिळते. ओके, तेच तुम्ही दररोज पण वाचलं तर, तेच तुम्ही सॉल्व्ह केलं तर, परफेक्टली तुम्ही शिकलं तर एक दिवस ते एक्झाम मध्ये तुम्हाला बिलकुल भी कोणचं बी सम राहू दे या फिर कोणचं बी कॉन्सेप्ट राहू दे, बिलकुल बी टफच नाही होते. कशासाठी म्हटलं तर तुम्ही जास्त दिवस ते प्रॅक्टिस केला, त्याच्याबद्दल तुम्ही वाचला. येस, सो दररोज पण एक काम वरती तुम्ही काम केलं तर कोणचा बी विषय राहू दे, ते तुमची एक्झाम्स राहू दे या फिर तुमचं हेल्थ राहू दे. येस, तुम्ही काम केलं तर तुम्हाला काय मिळते? तुम्हाला परफेक्शन पण होते आणि त्याच्याबद्दल तुम्ही सक्सेस पण तुम्हाला मिळते. त्याच्यासाठी कन्सिस्टन्सी लई इम्पॉर्टंट आहे. दररोज पण त्याच्यावरती वर्क करायचं लई जास्त इम्पॉर्टंट आहे. ओके, येस. सो आजचं आम्ही मोटिवेशनल बघितलं, कोट बघितलो. आता आम्ही आमचं क्लासकडे जाऊ आपण. सो लास्ट क्लासमध्ये आम्ही काय केलतो? सो लास्ट टू क्लासेस मध्ये आम्ही लाईटची कॉन्सेप्ट कोणची कोणची आहे मग त्याच्याबद्दल डिस्कशन केलो, है की नाही? लाईटची कोणची कोणची टॉपिक्स या फिर कॉन्सेप्ट कोणची कोणची आहे मग त्याच्याबद्दल आम्ही वर्ड वॉल ऍक्टिव्हिटीज यूज करून, सिम्युलेशन्स यूज करून ते कॉन्सेप्ट कसं राहता येत मन मी शिकलो. ओके, सो आज आम्ही लाईटची आणि दोन कॉन्सेप्ट वरती वर्ड वॉल ऍक्टिव्हिटी बघू आपण. ओके, सो आता मी माझं स्क्रीन शेअर कराले. Please see, everybody can see? सगळ्यांना माझं स्क्रीन दिसाले? ओके, सो आता स्टार्ट करू आमचं class. Everybody is ready? Everybody is excited? Okay, so आता मी केलो बघा. 1 minute. Okay, so first one, an object that light pass through clearly. ह्या ऑब्जेक्ट मध्येच लाईट क्लिअरली पास होते, ते ऑब्जेक्ट्सला आम्ही काय म्हण सांगतो? ह्या ऑब्जेक्ट मध्ये लाईट क्लिअरली पास होते, सो ते ऑब्जेक्ट्सला आम्ही काय सांगतो? सो हे ऑलरेडी आम्ही बघितलो कोणची ऑब्जेक्ट्स मध्ये लाईट पास होते म्हण. Yes or no? So त्याला आम्ही काय म्हण सांगतो? ट्रान्सपरंट, है ना? ट्रान्सपरंट ऑब्जेक्ट्स मध्ये काय होते? लाईट पूर्ण पास होते, बिलकुल भी ह्याच्यामध्ये ब्लॉक नाही होते light. Yes or no? Yes. Next, one second ना. Okay, something that provides light. कोणचं पण लाईट प्रोव्हाइड करायचं करणारच वस्तू आहे. Something that provides light.
काय म्हण सांगतो आम्ही? It is called as light source, है ना? हे सगळी सोर्सेस आहे लाईटची. हे सोर्सेसला यूज करूनच आम्हाला काय मिळते? लाईट मिळते. सो लाईट सोर्स म्हटलं तर काय? हे आम्हाला काय करते? वन मिनिट, काय करते सांगा? हे आम्हाला लाईट प्रोव्हाइड करते ती, लाईट देते ती. ओके, सो लाईट सोर्स म्हटलं तर ह्या सोर्सेस या फिर ह्या वस्तू आम्हाला लाईट देते ती. Okay, yes. To look closely at something. आम्ही एक वस्तूबद्दल या फिर कोणत्या बी विषयबद्दल क्लोजली म्हटलं तर समोर ना लई बघालो या फिर त्याला ऑब्झर्व करालो, सो त्याला आम्ही काय म्हण सांगतो? ऑब्झर्वेशन म्हण सांगतो. ओके, कोणचं बी विषयवरती या फिर कोणचं बी वस्तूला आम्ही समोर ना लई ऑब्झर्व करालो या फिर लई बघून त्याच्याबद्दल काय काय विषय आहे, काय काय चाललंय म्हण बघितलं तर त्याला आम्ही काय म्हण सांगतो? ऑब्झर्वेशन म्हण सांगतो. Okay, yes. A reflection. Reflection म्हटलं तर काय? ह्याच्यावरती काय होते? लाईट सरफेसला हिट होते आणि बाउन्स बॅक होते. लाईटची रेज सरफेसला हिट होऊन स्ट्राईक बॅक करते, बाउन्स बॅक करते. त्याला तेव्हा आम्ही काय म्हण सांगतो? रेज रिफ्लेक्ट होले म्हण सांगतो. सो रिफ्लेक्शन काय राहते? रिलेक्टिव्ह राहते. सो रिलेक्टिव्हचं मिनिंग काय आहे? एनीबडी? रिलेक्टिव्ह म्हटलं तर काय? रिलेक्टिव्ह म्हटलं तर, रिलेक्टिव्ह म्हटलं तर एनीबडी? रिलेक्टिव्ह या फिर ऍक्च्युली रिफ्लेक्टिव्ह हुआ होते. सो रिफ्लेक्टिव्ह म्हटलं तर काय? रिफ्लेक्टिव्ह म्हटलं तर लाईटला वापस जा मन त्याला पुश करायचं. Yes or no? Sending back light, त्याला रिटर्न वापस त्याला पुश करायचं, त्याला लाईटला वापस पुश करायचं आम्ही काय म्हण सांगतो? रिफ्लेक्टिव्ह म्हण सांगतो. Yes or no? Okay.
Next, to study something. कोणचा विषय पण आम्ही काय करालो, वाचालो या फिर स्टडी करालो, सो त्याला आम्ही इन्व्हेस्टिगेशन म्हण सांग. इन्व्हेस्टिगेशन म्हटलं तर काय, कोणचा बी विषय प्रती आम्ही लई डीपली त्याला पॉइंट टू पॉइंट त्याच्याबद्दल विचार करालो, नोट डाऊन करालो, येस, त्याच्यावरती आम्ही रिसर्च करालो, त्याला आम्ही इन्व्हेस्टिगेशन म्हण सांगतो. Okay, it is called as investigation. To light up, light up करायचं या फिर लाईट पूर्ण असं सगळ्याकडं प्रकाश करायचं, त्याला आम्ही काय म्हण सांगतो? इल्युमिनेट म्हण सांगतो. इल्युमिनेट म्हटलं तर सगळ्याकडं प्रकाश पोहोचवायचं या फिर प्रकाश सगळीकडं प्रकाश करायला आम्ही काय म्हण सांगतो? इल्युमिनेट म्हण सांगतो. ह्या वर्डला आम्ही काय म्हण सांगतो? Illuminate. Okay, next, an object that light cannot pass through. ह्या ऑब्जेक्ट मध्येच लाईट बिलकुल भी पास नाही होते. या ऑब्जेक्ट मध्ये लाईट बिलकुल भी पास नाही होते. सो ह्या ऑब्जेक्टचं नाव काय आहे? एनीबडी? त्याला आम्ही काय म्हण सांगतो? ह्याच्यामध्ये लाईट बिलकुल भी पासच नाही होते, त्याला आम्ही येस ओपेक ऑब्जेक्ट्स म्हण सांग. सो ओपेक ऑब्जेक्ट्स काय करून सोडते ती? लाईट रेजला ब्लॉक करून सोडते ती आणि ते बाउन्स बॅक होऊन रिफ्लेक्शन फॉर्म करते. येस, सो ह्याच्यामध्येच लाईट पूर्ण रीतीमध्ये पासच नाही होते. कशाला म्हटलं तर ह्या ऑब्जेक्ट पूर्ण ओपेक राहते, ते लाईट रेजला काय करून सोडते ती? ब्लॉक करून सोडते. Okay, next, an object that light passes through but blurry. So ह्या ऑब्जेक्ट मध्येच लाईट थोडंच पास होते, पूर्ण पास पण नाही होते, पूर्ण पास पण नाही होते, पूर्ण असं लाईट रेज ब्लॉक पण नाही होते, थोडं लाईट पास होते, थोडं लाईट नाही पास होते. सो ह्या ऑब्जेक्टला आम्ही काय म्हण सांग? कोणची ऑब्जेक्ट्स मध्ये लाईट थोडा पास होते, थोडा पास नाही होते? Yes, it is called as translucent. So translucent मध्ये थोडं लाईट रेज ब्लॉक होते ती, थोडं लाईट रेज ब्लॉक नाही होते ती ट्रान्सलुसंट ऑब्जेक्ट्स मध्ये. Okay, yes.
सो आज आम्ही काय केलो, सगळी विषयबद्दल कोणची कोणची इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट या फिर वर्ड्स राहते, आम्ही त्याच्यावरती एक वर्ड वॉल ऍक्टिव्हिटी बघितलो. आता आम्ही वर्ड वॉल ऍक्टिव्हिटी, दुसरं वर्ड वॉल ऍक्टिव्हिटी कडे जाऊया. So this is about quiz on light. So light वरती आता आम्ही क्विज बघूया मग. So everybody ready? First question, when the light source gets closer to the object, the shadow will be. Light source object प्रती क्लोजर राहिलं तर, लाईट सोर्स म्हटलं तर ह्याच्यामध्येच लाईट याले. सो हे लाईट सोर्स ऑब्जेक्ट प्रती क्लोज होलं तर, या फिर क्लोज आलं तर ऑब्जेक्ट प्रती, ऑब्जेक्ट म्हटलं तर कोणतं बी वस्तू, सो ते शॅडोचं काय परिणाम राहते? शॅडो मोठं राहते की डार्क राहते की धाकटं राहते या फिर डार्क नाही राहते, पेलर राहते, लाईट राहते ते. So when the light source gets closer to the object, the shadow will be option A bigger, darker, smaller, paler. Anybody? काय राहते? So it might be okay. तुम्ही सगळेजण बिगर मन सांगाला, चेक करू करेक्ट आहे काय तुमचे answer. Yes, it is correct. So light source काय तर ऑब्जेक्ट प्रती ते ऑब्जेक्टच्या जवळ गेलं तर काय होते, त्याचं शॅडो, ऑब्जेक्टचं शॅडो काय राहते, मोठं होऊन सोडते. Which of these is not a light source? ह्याच्यामध्ये कोणचा लाईट सोर्स नाही आहे? Flame, mobile phone, stars, sun, moon. हे पाचो मध्ये कोणचं सोर्स लाईट सोर्स नाही आहे? म्हटलं तर स्वतःच लाईट एमिट नाही करते, स्वतःच लाईट प्रोड्यूस नाही करते, ते दुसऱ्या सोर्स वरती डिपेंड राहते लाईटला प्रोड्यूस करायला, या फिर लाईट घेऊन त्याच्या दुसरा सोर्स लाईट घेऊन त्यांनी एमिट करते. सो ते वस्तूला या फिर ते सगळी सोर्सेसला आम्ही काय सांगतो, त्यांचा लाईट सोर्स नाही आहे म्हणून सांगतो. सो ह्याच्यामध्ये कोणचं लाईट सोर्स नाही आहे?
मून चेक करूया. Yes, it is correct. Moon काय आहे? लाईट, त्याच्या स्वतःच लाईट नाही आहे. When the sun is at the highest point in the sky, the shadow of a tree will appear to be. So हे काय तुम्ही ट्री बघाला ना, सो हे ट्रीचं शॅडो कसं येते? सन पूर्ण एक हायेस्ट पॉइंट. सो आकाशमध्ये काय होलंय? सन काय आहे, सूर्य काय आहे, हायेस्ट पॉइंटला आहे. हायेस्ट पॉइंटला मतलब तर ऑलमोस्ट पूर्ण जास्त ऊन आलंय. ओके, जास्त ऊन आले, हायेस्ट ऊन आले, त्या पॉइंट वरती सूर्य आहे. तवा ते सूर्याचं काय प्रकाश आहे हे पूर्ण पेडवरती पडलं तर पेडचं काय, झाडचं काय हे येते, शॅडो येते. कसं येते? Option A darker and longer, option B paler and shorter, option C darker and shorter, option D paler and longer. कसं येते? When the sun is at the highest point in the sky, the shadow of a tree will appear to be option A darker and longer, option B paler and shorter, option C darker and shorter, option D paler and longer. So इथं पेलर म्हटलं तर लाईट, लाईट पूर्ण रीतीने याच लाईट मध्ये याच. सो हायेस्ट पॉइंटला म्हटलं तर आकाशमध्ये मिडल आहे ते पूर्ण असं 12 वाजता राहते की ऊन हायेस्ट पॉइंटला आहे ते 12 12:30ला सूर्याचा प्रकाश पूर्ण हायेस्ट राहते. Yes or no? तवा हे ह्याच झाडचं शॅडो कसं येते? सो ह्याच्या वरतीच आहे म्हणून घ्या हायेस्ट. सो कसं येते ते? Darker and shorter. Yes, dark आणि धाकट येते त्याचं शॅडोचं length. How does light travel? Light कसं ट्रॅव्हल करते? स्ट्रेट लाईन मध्ये, कर्व्ड लाईन मध्ये की राईट अँगल्स मध्ये? लाईट कसं ट्रॅव्हल करते? स्ट्रेट लाईन मध्ये. चेक करूया तुमचा आन्सर करेक्ट आहे काय? येस, स्ट्रेट लाईन्स मध्ये लाईटची रेस ट्रॅव्हल करते. Yes or no? What happens when light hits a mirror? काय होते लाईट मिररला, लाईटची रेस मिररला हिट केलं तर काय होते? ऑप्शन ए, लाईट काय आहे मिरर मध्ये ना पास होऊन सोडते. ऑप्शन बी, मिरर सगळं लाईटला ऑब्झॉर्ब करून सोडते. ऑप्शन सी, लाईट रिफ्लेक्ट होते लाईट सोर्स प्रती. ऑप्शन डी, लाईट रिफ्लेक्ट होते ऑपोजिट अँगल, लाईट सोर्सची ऑपोजिट अँगल मध्ये लाईट रिफ्लेक्ट होते.
What happens when light hits a mirror? Option A, the light travels through the mirror. Option B, the mirror absorbs the light. Option C, the light reflects off towards the light source. Option D, the light reflects off in the opposite angle to the light source. काय होत असेल? एनीबडी? लाईट मिररला हिट केलं तर काय होते? Light travels through the mirror. Mirror मध्ये पास होते लाईट? बिलकुल भी नाही, नाही होते. लाईट पूर्ण ऍब्झॉर्ब होते, मिरर पूर्ण लाईटला ऍब्झॉर्ब करते? नाही. ऑप्शन सी, लाईट रिफ्लेक्ट होते, लाईट सोर्सच्या डायरेक्शन मध्येच लाईट रिफ्लेक्ट होते? ऑब्विसली not, है ना? सो ऑप्शन डी चेक करूया, करेक्ट आहे काय? येस. तो लाईट काय होते? ऑपोजिट अँगल, लाईट सोर्सचा काय ऑपोजिट अँगल राहते, त्याच्यामध्येच काय होऊन सोडते? रिफ्लेक्ट होते. True or false? Transmitted light travels through a surface. Option A false, option B true. So हे इन्सिडेंट रे आहे. सो हे ट्रान्समिट होऊन सोडले म्हटलं तर पास होऊन सोडले. येस, काय होले इथं? लाईटची रेज पास होऊन सोडलेत, ऑब्जेक्ट मध्ये पास होले. सो हे सरफेस वरती, सरफेस मध्येच पास होते काय? Transmitted light travels through a surface, true or false? Anybody? So काय होते ट्रान्समिटेड? कोणची ऑब्जेक्ट्स मध्ये लाईट ट्रान्समिट होते फर्स्ट मला सांगा. पूर्ण लाईटची रेस पास होते ट्रान्सपरंट ऑब्जेक्ट्स मध्ये. सो ट्रान्सपरंट ऑब्जेक्ट्स मध्ये काय होते? लाईटची रेस पूर्ण वे मध्ये स्ट्रेटली असं पास होऊन सोडते. Yes or no? So ह्याचा अर्थ काय आहे? ह्याचा अर्थ आहे की ट्रान्समिट लाईट काय करते? सरफेस मध्येच पास होते. सो चेक करूया ट्रू आहे काय? येस, करेक्ट आहे बघा. Next, reflected, true or false? Reflected light bounces off a surface. ते काय हे तुम्ही काय बघाला ना, रिफ्लेक्टेड लाईट रे काय तुम्ही असं बघाला ना, हे काय होते? बाउन्स ऑफ होते काय सरफेस मध्ये? सरफेस वरती हिट होऊन, सरफेसला हिट होऊन, लाईटची रेज सरफेसला हिट होऊन बाउन्स ऑफ होऊन सोडते काय? सो तवा आम्ही त्याला रिफ्लेक्टेड लाईट म्हणून सांगतो काय? फॉल्स आहे की ट्रू आहे? सो इथं काय व्हायलंय? इन्सिडेंट रे इथं स्ट्राईक होले, असं बाउन्स बॅक व्हायले. सो ते रिफ्लेक्टेड लाईट नंतर बाउन्स बॅक होल्यानंतर रिफ्लेक्टेड लाईट रे यायलाय. So true or false? True. Check करूया करेक्ट आहे काय? येस, करेक्ट आहे बघा, it is correct. Okay, next, how are shadows created? Shadow कसं क्रिएट होतंय? Option A, when the light hits a dark surface. Option B, when the light runs out. Option C, when the light is reflected. Option D, when the light is blocked by an opaque object. Shadow कसं क्रिएट होतंय? ऑप्शन ए, लाईट डार्क सरफेसला हिट होलं तर शॅडो क्रिएट होतंय. Option B, light run out म्हटलं तर लाईट जाऊन सोडलं तर शॅडो फॉर्म होते. ऑप्शन सी, लाईट रिफ्लेक्ट होलं तर शॅडोज क्रिएट होते. Option D, light opaque object, लाईटची काय रेज राहते ती ते ओपेक ऑब्जेक्ट ब्लॉक केलं तर शॅडोज क्रिएट होते. So think, everybody, you have to think. How are shadows created? Option A, when the light hits a dark surface. How are shadows created? Option A, when the light hits a dark surface. Option B, when the light runs out. Option C, when the light is reflected. Option D, when the light is blocked by an opaque object. So reflection व्हायला काय फर्स्ट इम्पॉर्टंट विषय आहे सांगा मला. रिफ्लेक्शन या फिर शॅडोज क्रिएट व्हायला, शॅडोज क्रिएट व्हायला is the most important thing. Light rays pass नाही हुआ, लाईट रेज पास होलं तर शॅडोज क्रिएटच नाही होते. Yes or no? So light rays कोणत्या ऑब्जेक्ट्स मध्ये पास नाही होते? ओपेक ऑब्जेक्ट्स मध्ये. कशासाठी म्हटलं तर त्याच्यामध्ये लाईट रेज काय होते? ब्लॉक होऊन सोडते. सो चेक करू ऑप्शन डी करेक्ट आहे काय? येस, करेक्ट आहे बघा. सो ह्याच्यामध्ये काय होते? ओपेक ऑब्जेक्ट काय करते ती लाईट रेजला स्ट्रेट लाईन मध्ये ट्रॅव्हल नाही करायला देते, तरी लाईट रेजला ब्लॉक करून सोडते. सो त्याच्यासाठी काय होऊन सोडते? शॅडो ऑपोजिट वे मध्ये क्रिएट होते. Next, which of these surfaces reflects the most light? ह्याच्यामध्ये कोणची सरफेस लाईटला रिफ्लेक्ट करते ती? Option A wooden table, option B mirror, option C glass, option D ceramic cup.
सो प्लीज लक्ष ठेवा, इथं आम्ही रिफ्लेक्शन वरती फोकस करालो. तिथे काय होईल तर लास्ट क्वेश्चन मध्ये शॅडोज वरती आम्ही फोकस करालतो. Okay, so there is a difference between shadow and reflection, तुम्हाला मी सांगतो मग. ओके, सो ह्या सरफेसेस, कोणची सरफेसेस लाईटला रिफ्लेक्ट करते ती? Option A wooden table, option B mirror, option C glass, option D ceramic cup. So opaque objects light रेजला block करून सोडते, so it's not be possible. Mirror हुआ असेल, चेक करूया. येस, सो मिरर काय करते? लाईट रेजला बाउन्स बॅक हुवाला हेल्प करून काय करते? रिफ्लेक्शन फॉर्म करते. Absorbed light bounces off a surface, true or false? Absorbed light काय हुवाले? बाउन्स बॅक हुवाले, ट्रू है की फॉल्स है? सो ॲब्झॉर्ब लाईट कुठे आहे? इथं आहे बघा. सो ॲब्झॉर्ब म्हटलं तर पूर्ण लाईट असं ते ॲब्झॉर्ब करून घेऊन सोडले. ऑब्जेक्ट काय होले इथं? लाईटला पूर्ण वे मध्ये ॲब्झॉर्ब केले म्हटलं तर असं वडून घेऊन सोडले. सो ते बाउन्स बॅक व्हायले इथं, रिफ्लेक्टेड लाईट सारखं बाउन्स बॅक व्हायले नाही व्हायले. सो फॉल्स असेल, चेक करूया. Yes, false. Okay, so I hope सगळ्यांना आजचं क्विज सेशन आवडलं आणि आम्ही कॉन्सेप्ट सगळं बरोबर रिवाइज केलो म्हणून घेतो. So two things, shadow and reflection. एक मिनिट. सो दोन्ही वेगळं वेगळं विषय आहे. ओके, शॅडो कवा फॉर्म होते? ह्या ओपेक ऑब्जेक्ट्स मध्ये फॉर्म होते. सो ओपेक ऑब्जेक्ट काय करते? ते पूर्ण लाईटला असं ॲब्झॉर्ब करून घेऊन सोडते. ओके, सो ओपेक ऑब्जेक्ट काय करते? ती लाईट रेजला पूर्ण ब्लॉक करून सोडते. ब्लॉक करून घेऊन काय होऊन सोडते? एक ऑपोजिट डायरेक्शन मध्ये काय होते? शॅडो फॉर्म होते. ओके, सो लाईट पूर्ण एंटर होऊन पास नाही होते. सो बिलकुल भी पास नाही होते. तेव्हा काय होते? हे शॅडो फॉर्म होते. ओके, सो रिफ्लेक्शन मध्ये काय होते? रिफ्लेक्शन एक ऍक्च्युली इमेज आहे. ह्याच्यामध्ये काय होते? हे लाईट रेस काय राहते, ती ऑब्जेक्टची सरफेसला हिट करते आणि बाउन्स बॅक करून सोडते. सो बाउन्स बॅक केलं तर काय होऊन सोडते?
ते आमचं एक इमेजेस फॉर्म होते. Okay, it usually happens in shiny surfaces वरती हे जास्त होते, मिरर, पाणीमध्ये जास्त होते. ओके, येस. सो आता आम्ही आणि एक वर्ड बघितलो, एब्झॉर्ब्ड लाईट म्हण. सो एब्झॉर्ब्ड लाईट म्हटलं तर काय? What happens in absorbed light? So absorbed light मध्ये पूर्ण हे काय लाईट राहते नाही, हे पूर्ण ऍब्झॉर्ब होऊन सोडते. असं ऑब्जेक्ट काय राहते, पूर्ण वडून घेऊन सोडतो. Yes or no? हे आम्ही ऑलरेडी बघितलो. येस, ओके. सो आजचा क्लास आम्ही इथंच थांबूया. नेक्स्ट सेशनमध्ये आणि भेटूया आणि एक टॉपिक वरती सिम्युलेशन बघूया मग. Till then, thank you very much. Jai Hind, Jai Vidyashakti.